महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तकांच्या मागण्यांच्या संबंधी आजपर्यंत जो इतिहास घडत आलेला आहे तो आपण कायम लक्षात ठेवणं आवश्यक आहे. 2005 साली भारतामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान सुरू झालं. 2005 सालापासून 2018 सालापर्यंत महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारमार्फत एक रुपयेही मानधन आशांना आणि गटप्रवर्तकांना दिलेलं नाही. म्हणजे 2005 पासून ते 18, 13 वर्षे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस निर्णय झाला संप झाल्यानंतर, हा संपसुद्धा सर्व कामगार संघटनेच्या संयुक्त कृती समितीच्या वतीने करण्यात आलेला होता 2017मध्ये. आणि तो संप संपत असताना मुख्यमंत्र्यांनी त्यावेळच्या घोषित केलं की आशांना 2000 रुपये दरमहा मानधनवाढ देण्यात येईल. नंतर निवडणुका लागल्या, त्यानंतर ते सरकार विसरलं, नवीन सरकार आलं, नवीन मागणी झाली, नवीन आंदोलन सुरू झालं, नवीन आणि नव्याने संप करायची वेळ आली. आणि त्यावेळेस अशी चर्चा झाली की जर आशांना मानधनवाढ दिलेली आहे तर गटप्रवर्तकांना का दिलेली आहे हा प्रश्न आपण लावून धरला. आणि आशांना फक्त जे मिळणारे 2000 रुपये वाढ आहे त्याच्याशिवाय गटप्रवर्तकांच्या बाबतीमध्ये आम्ही सर्वांनी अशी भूमिका मांडली की मी त्या कृती समितीमध्ये प्रत्येक मिटिंगला उपस्थित होतो की तुम्ही फक्त गटप्रवर्तकांच्याकडून प्रवास भत्त्यावर काम करून घेता आणि त्यांना पगार देत नाही. ही बाब त्यांच्या नजरेस आणल्यानंतर शेवटी जो निर्णय झाला त्याच्यामध्ये 2000 रुपये मानधनवाढ आशांना आणि 3000 रुपये मानधनवाढ ही गटप्रवर्तकांना करण्यात आली. आपण दुसरी एक बाब सतत लक्षात ठेवली पाहिजे की सतत काही गटप्रवर्तकांच्याकडनं प्रश्न उपस्थित केला जातो की आशांची संघटना वेगळी असावी, गटप्रवर्तकांची संघटना वेगळी असावी, परंतु ताकदीचा विचार केला तर आशा 68,000 आहेत आणि 3700पर्यंत गटप्रवर्तक महिला आहेत. आणि आता तर गटप्रवर्तकांच्या समोर प्रश्न असा तयार झालेला आहे की त्यांनी जर साईन केली नाही तर त्या दिवसांचा पगार त्यांचा बुडण्याचा धोका तयार झालेला आहे. आशा मात्र एक दिवस असो, 2 दिवस असो, मीटिंग सोडून जर त्यांनी काम केलं नाही तर त्यांचं पगार कपात व्हायचा मुद्दा येत नाही. दुसरी बाब अशी आहे की मुळातच गटप्रवर्तक ह्या कंत्राटी आहेत, त्यांना कंत्राटी पद्धतीने ऑर्डर्स दिलेले आहेत, 11 महिन्याच्या ऑर्डर्स दिलेले आहेत, इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणेच त्यांच्या नेमणुका केल्या जातात. परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र चर्चा ज्यावेळेस केली जाते त्यावेळेला शासकीय अधिकारी म्हणतात की गटप्रवर्तक ह्या कंत्राटी नाहीत, त्या बांधणीच आहे, असा मुद्दा घेतला जातो. त्याच्यामुळं झालंय काय की 2020मध्ये जी पगारवाढ झाली कंत्राटी कर्मचाऱ्यांना ती गटप्रवर्तकांना मिळाली नाही. ऑक्टोबर 2020मध्ये झालेली होती. दुसऱ्या बाजूला असं आहे की कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या ज्या युनियन्स आहेत त्यांची सुद्धा एक कृती समिती आहे आणि त्या कृती समितीने असा निर्णय केला की गटप्रवर्तक महिलांना या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संघटनेमध्ये घ्यायचं नाही. आणि का घ्यायचं नाही तर त्या मागून येऊन परमनंट होतील म्हणून त्यांना घ्यायचं नाही, असं सरळ सरळ त्यांनी निर्णय घेतला. तर हे एक कारण आहे की म्हणजे इकडे आड तिकडे विहीर, म्हणजे एकतर कंत्राटी कर्मचारी बरोबर घेत नाही आहेत आणि दुसऱ्या बाजूला गटप्रवर्तकांना असं वाटतं की आपण आसांच्यावर कसं जायचं. परंतु एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, आतापर्यंत जे लढे झालेले आहेत त्याच्यामध्ये आशा आणि गटप्रवर्तकांचे मिळून लढे झालेले आहेत आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की 2024 सालापर्यंत 6,200 रुपये पगारवाढ ही प्रवास भत्ता सोडून गटप्रवर्तकांना मिळत होती आणि आशांना 5,000 रुपये मानधनवाढ ही इतर त्यांचे कामावर आधारित मोबदला सोडून मिळत होते. तर आशा असोत किंवा गटप्रवर्तक असोत, या एकमेकाच्या संबंधित आहेत आणि आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी सतत एकत्रितरित्या विचार केला पाहिजे असं आपल्यासमोरचं आव्हान आहे. दुसरं असं आहे की हे जे सगळे लढे झालेले आहेत ते कामगार संघटनांचे कृती समिती तयार होऊन झालेले आहेत. एखाद्या कुठल्या युनियननं हे लढे यशस्वी केलेले नाही. काही संधीसाधू पुढारी असा प्रयत्न करतात की हे सगळं माझ्यामुळंच झालं, मीच करतोय सगळं, आमचीच तेवढी लाल आहे असं सांगण्याचा प्रयत्न करतात, पण त्याला काही अर्थ नाही. आणि हे सर्व आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी बघितलेलं आहे. दुसरी बाब अशी आहे की कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या युनियन्स आहेत, त्या कुठं राष्ट्रव्यापी जोडलेल्या आहेत, तो कुठल्या महासंघाला बी जोडलेलं नाही, त्यांचं स्वतंत्र युनिट आहे, स्वतंत्र संघटना आहेत, रजिस्टर आहेत. पण त्यांना जर काही समजा देशव्यापी संघटनेची गरज वाटत नाही तर मग आशा आणि गटप्रवर्तकांना काय गरज आहे आणि काय फरक पडतो? आता मागच्या कृती समितीमध्ये सुद्धा आशा आणि गटप्रवर्तकांच्या दोन युनियन्स अशा होत्या की ज्या देशव्यापी संघटनेला जोडलेल्याच नव्हत्या, त्या फक्त राज्याच्या पातळीवर रजिस्टर संघटना आहेत, मग त्या आमच्या बरोबरच होत्या ना. हे जे सांगणं असते की दुसऱ्याला अवहेलना करणे, दुसऱ्याची संधीसाधूपणा करून आपल्याकडे कसे महिला येतील हे बघणं, त्यासाठी सांगायचं हे आम्ही देशव्यापी आहोत, आमची संघटना 100 वर्षापेक्षा जास्त काळापासून चालत आलेली आहे. होय ना, परंतु आज काय आहे, आज काय तुमचा उजेड पडलाय? कारण ही जी संघटना आहे 100 वर्ष काम केलं म्हणून सांगतात की ज्या संघटनेमध्ये यापूर्वी अनेक खासदार आमदार निवडून गेले होते आणि आता हे 100 वर्षाची परंपरा सांगणारे 200-200 नगरसेवक उभा करतात आणि एकाही नगरसेवकाची डिपॉझिट त्यांना वाचवता आलेली नाही गेल्या 5 वर्षामध्ये. ही यांची अवस्था, ही यांची पात्रता आहे. त्यामुळे हे जे दिशाभूल करणारी भाषा आहे त्याच्यापासून आता आशांना आणि गटप्रवर्तकांनी सावध राहिलं पाहिजे. कारण आता पहा, आम्ही 2009 सालापासून काम करीत आलेलो आहोत आजपर्यंत, 2025 सालापर्यंत. आणि या 2009 सालापासून आम्ही त्या कृती समितीच्या मंत्रिमंडळाच्या घेतलेल्या प्रत्येक मिटिंगला आम्ही हजर आहोत, प्रत्येक लढ्यामध्ये हजर आहोत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही भागीदारी केलेली आहे. आणि हे सगळं सोडायचं आणि हे मांडुळासारखी उगवलेली येतात आणि मग नुसताच माझीच लाल आहे म्हणून सांगतात. आणि कोण केलं? आम्हीच केलं. कोण केलं? आम्हीच केलं. अरे काय हा प्रकार आहे? म्हणजे हे इतकं टोकाला गेलेलं आहे की दुसरा कोण केलंच नाही, माझ्यामुळंच झाले. आणि बोला म्हटलं तर 5 मिनटं बोलता येत नाही. आशांचे प्रश्न काय आहेत, गटप्रवर्तकांचे प्रश्न काय आहेत, त्याच्याबद्दल बोलायची तयारी नाही. नुसता आम्हीच खरं, आमच्यामुळंच झाले. हे ह्या असल्या संधीसाधू लोकांपासून आपल्याला आशा आणि गटप्रवर्तकांनी सावध राहिली पाहिजे. आणि आतापर्यंत तुमचा अनुभव जो त्याच्यावर विश्वास ठेवा ना. अरे आजपर्यंत ज्यांना इतकी वर्ष काम करता आली नाही आणि ज्यांना 2 मिनिटं बोलताही येत नाही, ही माणसं काय दिवे लावणार आहेत? हे सरळ सरळ दिशाभूल करतायत, फसवणूक करतायत. आता किती फसवणूक करायची? काय आशा, काय गटप्रवर्तक, काय अडाणी आहेत काय? म्हणजे आता बघा, 6 महिने झालं मानधन मिळालेलं नव्हतं. मानधन थकबाकी मिळणं हा एवढाच मुद्दा होता. आमदारांनी प्रश्न विधानसभेमध्ये मांडला, मंत्र्याने काय उत्तर दिले की आम्हाला वरून आलेलं नाही आणि तांत्रिक कारणानं आम्हाला वरून रक्कम मिळाली नाही म्हणून आम्हाला वाटप करता आलं नाही, असं सरकारचं त्याच्याबद्दल समर्थन. तर काही आमदारांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या निधीतून देऊ शकला असता, तुमचे भत्ते कामं थांबत नाहीत आमदारांचे. तर हे जे आहे आणि हे सगळं राहिलं बाजूला आणि आमच्यामुळेच फरक मिळाला. अरे काय प्रकार आहे विनोदी? म्हणजे हे मुंबईला गेले, कुठल्या तरी एका अधिकाऱ्याला निवेदन दिलं आणि त्यांनी निवेदन दिलं म्हणून मानधन मिळालं. काय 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 लहान पोरं आहेत, भाषा महिला का काय काय समजत नाही कुणाला. अरे सगळ्या संघटनांनी निवेदनं दिली ना, 15वर संघटना आहेत महाराष्ट्रामध्ये, रजिस्टर कामगार संघटना आहेत, प्रत्येकाला समान अधिकार आहे. भारत सरकारनी, महाराष्ट्र सरकारनी एकाही युनियनला अधिकृत मान्यता म्हणून दिलेली नाही. एकही मान्यताप्राप्त युनियन आशा आणि गटप्रवर्तकांची महाराष्ट्रामध्ये नाही. फक्त रजिस्टर कामगार संघटना आहेत, ते सुद्धा हे मोठे मोठे महासंघाची नावं घेणारे त्यांच्या युनियन रजिस्टर नाहीत, त्यांची खाती बँकेत नाहीत. नुसता गोळा पैसे करतात, वरबडतात आणि आम्हीच भारी जगात असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. तर हे सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. तुम्ही ज्या विचारलं पाहिजे की तुमचं युनियनचं बँकेत खातं आहे का? कारण काय आहे, बँकेत खातं असण्याचा प्रकार काय आहे, जी युनियन रजिस्टर असते तिचंच बँकेत खातं असतं. तर आम्ही आमच्या युनियनच्या वतीनं आम्ही अनेक वेळा अपील केलं की तुम्ही बँकेत युनियनच्या नावावर तुम्ही फंड्स वर्गणी जमा करा, तुम्हाला शक्य असेल त्याप्रमाणे, अशा पद्धतीनं केलेलं आहे. तर हे सगळं सोडून झाडावर जसं बांडगुळ उमलत झाडाच्या शोषणावर, तसं हे कामगार संघटनांच्या शोषणावर ही बांडगुळं सध्या जास्त झालेली आहेत आणि त्यांना काहीही मांडणी करता येत नाही आणि सगळं जणू काय आमच्यामुळंच झालंय असा जो एक आभास तयार केला जातो, त्याच्यापासून सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यापासून आशांचं आणि गटप्रवर्तकांचं नुकसान आहे, या बांडगुळांचं नुकसान होत नाही. आणि त्याच्यासाठी की या पुढच्या काळामध्ये हे ओळखून आपल्याला संघर्ष केला पाहिजे. आता आम्ही 2009 सालापासून काम करतोय, अनेक जिल्ह्यांच्यामध्ये काम करतोय, कोकणामध्ये काम करतोय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम करतोय. आम्ही विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या अनेक आशांना आणि गटप्रवर्तकांना मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे, त्यांचे प्रश्न आम्ही सोडवलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा प्रश्न सोडवलेले आहेत. सांगलीमध्ये तर अगदी पॉश कायद्याचा वापर आम्ही केला आणि मग हादरले आणि त्याने आशांना त्रास द्यायचं बंद केलं. तर हे सगळं आहे, हे सगळं सुरू आहे. व्यक्तिगत कितीतरी महिलांना कोकणामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कामावरून काढण्याचा प्रयत्न झाला, धमक्या देण्याचा प्रयत्न झाला, ते आम्ही परतावून लावलेले आहेत. तर असं सगळं असताना सुद्धा हे मध्येच उठायचं, फोन करायचं, फोनवरनं गोड बोलायचं आणि फोडायचा प्रयत्न करायचा. कारण काही लोकांना असं वाटतं बरं आहे, ह्यांचं लागले लागू द्या, म्हणजे आपल्याला मग वर्गणी आणि फंड द्यायचा काय प्रश्नच नाही. पण हे चुकीचं आहे. तुम्हाला जे प्रामाणिकपणे वाटतं त्यांनी काम केलेलं आहे तुमचं, त्यांना तुम्ही फंड्स दिले पाहिजेत, वर्गणी दिली पाहिजे आणि संघटना रजिस्टर असल्या पाहिजेत. हे नुसतं नाव घ्यायचं देशव्यापी आणि यांच्या संघटना रजिस्टर नाहीत, बँकेत खातं नाही, त्यांना विचारा ना, बँकेत खातं आहे का विचारा. कधीही यांनी स्वतःच्या बँकेचं खातं, युनियनच्या नावचं खातं कधीही जाहीर केलेलं नाही. व्यक्तिगत पैसे गोळा करतात, अनेक ठिकाणी पावत्यासुद्धा दिल्या जात नाहीत. तर हे सांगायला लागू नये, परंतु सांगायला लागतं. आणखी शेवटी महत्त्वाचा मी मुद्दा सांगतो, गटप्रवर्तकांच्याबद्दल सरकार हे त्यांना इतर कंत्राटी कामगारांच्या प्रमाणे समजायला तयार नाही, त्यांना स्वयंसेवी समजतात. त्याला आम्ही चॅलेंज दिलेलं आहे. हायकोर्टमध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला आहे, केस दाखल झालेली आहे. आता त्याची 29 जुलैला त्याची सुनावणी आहे. आम्ही जे प्रश्न सगळे उपस्थित केलेले आहेत, 100 मानं आमचं म्हणणंच आहे, तर त्यांना त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. जसं उत्तर येईल त्यांच्याकडनं तसं सगळ्यांना गटप्रवर्तकांना सांगण्यात येईल की काय सरकार म्हणतं. आता कसं आहे की मीटिंगमध्ये बोलून उपयोग नाही, इथं कायद्याने बोललं पाहिजे. तुम्हाला आठवतंय का आता अंगणवाडी महिलांना ग्रॅज्युटीचा कायदा मिळाला, तो 15 वर्ष त्या झगडत होत्या संघटना सुप्रीम कोर्टामध्ये, आणि त्या कुठल्या असल्या ह्या महाव्यापी संघटना आहे, देशव्यापी असं म्हणणाऱ्या नव्हे, तर ते गुजरातच्या काही स्वयंसेवी संस्थांनी हायकोर्टमध्ये केस लढवली, व्यक्तिगत संस्थांनी, आणि त्याच्यामध्ये निकाल लागला आणि सगळ्या देशातल्या अंगणवाडी महिलांना ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय झाला. तर असं असल्यामुळे आपल्याला एकाच वेळेला लढाई केली पाहिजे आणि कायदेशीर मार्गाचा अवलंब केला पाहिजे. आपण आता अत्यंत महत्त्वाची लढाई गटप्रवर्तकांची सुद्धा सुरू केलेली आहे. या पुढील काळामध्ये आशांची सुद्धा आपण हायकोर्टमध्ये केस घालण्याची तयारी चालू आहे, त्याचे मुद्दे तयार करण्याचे चालू आहे. कारण जुनी जी केस होती त्याच्यामध्ये नंतर मानधनवाढ झाली, त्यामुळं त्यातलं औचित्य जे आहे, मुद्दे जे आहेत ते मागे पडले. त्यामुळं आशांच्या बाबतीमधले मुद्दे आहेत, पुढे एका मी भाषणामध्ये सांगेन की त्यांची सुद्धा आपण हायकोर्टमध्ये केस घालण्याची तयारी सुरू आहे. तर फक्त आमच्या संघटनेच्या वतीने, महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटनेच्या वतीने, रजिस्टर कामगार संघटनेच्या वतीने सध्या फक्त गटप्रवर्तकांच्यासाठी, फक्त गटप्रवर्तकांची एक केस सध्या मुंबई हायकोर्टमध्ये सुरू आहे आणि अशीच लढाई या पुढील काळात सुद्धा सुरू राहील. तर आपण या खऱ्याखुऱ्या संघटनेला सहकार्य करा. भोंदीगिरी करणारे, थापा मारणारे, माझ्यासारखा शहाणा जगात कोण नाही असा आविर्भाव आणणारे यांच्यापासून, संधीसाधी लोकांपासून सावध राहा आणि खऱ्या खऱ्या युनियनची पाठीशी राहा. एवढं बोलून मी आजचं विवेचन पूर्ण करतोय. धन्यवाद. मी शंकर पुजारी. हे यूट्यूब चॅनल असंघटित उद्योगातील कामगारासाठी, महिलांच्यासाठी चालवलं जातं. तर हे यूट्यूब चॅनल तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, वाईट करा, प्रचार करा, एवढी विनंती परत एकदा करून मी आता माझं विवेचन थांबवतोय. धन्यवाद.